बघा, एका वर्तुळाची चोवीस सेमी लांबीची जीवा वर्तुळ केंद्रापासून पाच सेमी अंतरावर आहे, तर वर्तुळाची त्रिज्या किती असा प्रश्न आहे. मित्रांनो, ही ती जीवा आहे, वर्तुळ केंद्रापासून पाच सेमी लांब असलेली, आणि या जीवेची लांबी प्रश्नामध्ये आपल्याला दर्शवली चोवीस सेंटीमीटर. ओके, ही जीवा या वर्तुळ केंद्रापासून, कोण्या हे वर्तुळाचं केंद्र, या वर्तुळ केंद्रापासून ही जीवा पाच सेमी दूर आहे, अंतरावर आहे. लक्षात घ्या. प्रश्न, तर या वर्तुळाची त्रिज्या किती? लक्षात आलं तुमच्या? एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळाची ही जीवा जिची लांबी चोवीस सेंटीमीटर आहे, ही जीवा वर्तुळ केंद्रापासून पाच सेमी दूर किंवा अंतरावर आहे. वर्तुळ केंद्रापासून ही जीवा पाच सेमी दूर आहे किंवा अंतरावर आहे. प्रश्न, तर वर्तुळाची त्रिज्या किती? काढण्यासाठी काय करायचं सर? लेकरांनो, पायथागोरसचा सिद्धांत लक्षात घ्या. ही अशी एक रेष वळतो कशासाठी? तर हे गणित आपल्याला पायथागोरसचा प्रमेय, पायथागोरस प्रमेय या सिद्धांतान्वये हे गणित, या गणिताला उत्तराप्रत न्यायचं. मग ही जीवा चोवीस सेंटीमीटर आहे. ही जी रेष आली, ही रेष वर्तुळाच्या केंद्रापासून खाली आलेली ही रेष या जीवेचे सारखे दोन भाग करत आहे, म्हणून या चोवीस भागीला दोन करा. ही जी लांबी असेल ही असेल बारा सेमी. ओके, आणि हे जे अंतर आहे हे पाच सेमी इथं लिहिलं होतं, हे पाच सेमी अंतर आता इथं लिहू. वर्तुळ केंद्रापासून ही जीवा पाच सेमी अंतरावर आहे. याचा अर्थ हा कर्ण काढायचा. काय काढायचा? कर्ण. हे कर्ण म्हणजेच त्या वर्तुळाची त्रिज्या. लक्षात यायला तुमच्या? पायथागोरस प्रमेय या सिद्धांचा अवलंब. पायथागोरस म्हणतो कर्णाचा वर्ग बरं का, हा पाया वर्ग अधिक उंची वर्ग एवढा असतो. इथं कर्ण काढायचा. हा कर्ण म्हणजेच या वर्तुळाची त्रिज्या होय. वर्तुळ केंद्रापासून या वर्तुळाच्या परिघापर्यंत टेकलेली, जिला आपण त्रिज्या म्हणतो, इंग्रजीत रेडियस. कर्णवर्ग इथं आपल्या या पायथागोरसच्या सिद्धांतानुसार निघेल. इथं पाया म्हणजे हा पाच, त्याचा सुद्धा वर्ग करा, अधिक स्वरूपात उंची, ही उंची अर्थात बारा सेमी. हे तर बारा सेमी कसे आले? तर ही जी जीवा आहे या जीवेची एकूण लांबी चोवीस सेंटीमीटर मित्रांनो, आणि या वर्तुळ केंद्रापासून ही जी खाली रेषा येत आहे ही रेषा ह्या जीवेचे सा सारखे दोन भाग करत आहे. ओके, इथं आकृतीमध्ये दिसत असेल, ही वर्तुळ केंद्रापासून आलेली ही रेषा जीवेवर टेकलेली या जीवेचे सारखे दोन भाग करत आहे, म्हणून चोवीस भागीला दोन इथून इथपर्यंतची ही लांबी बारा सेमी. याचा अर्थ उंची बारा सेमी, बाराचा वर्ग करा, पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि ही बेरीज एकशे एकोणसत्तर. म्हणजे हे उत्तर काय? हे उत्तर आहे कर्णाचा वर्ग. आपल्याला नुसता कर्ण पाहिजे, हा नुसता कर्ण म्हणजेच वर्तुळाची या त्रिज्या होय. हे वर्गपद घालवायचं म्हणजे काय करायचं हो सर? ही संख्या वर्गमुळात टाकावी लागते. ही काही गणितीय दंडके पाठ करा. कर्ण बराबर म्हणजे काय, तर याचं वर्गमूळ अर्थात तेरा. हे उत्तर आलं लेकरांनो सेमीमध्ये. प्रश्नामध्ये वर्तुळाची त्रिज्या विचारली होती, वर्तुळाची त्रिज्या मिळाली तेरा सेमी. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.